नमस्कार मित्रांनो, आता आपण मार्केटिंग म्हणजे काय ह्या टॉपिकवर बोलणार आहे. मार्केटिंग फक्त विक्री नाही, तर योग्य ग्राहक आणि योग्य वेळी योग्य पट कोणते प्रोडक्ट किंवा सर्व्हिस विकत घेतली, ते जाहिरात, सोशल मीडिया पोस्ट किंवा एखादी मित्र शिफारसीमुळे तुम्ही घेतली का? जर हो, तर ती मार्केटिंग सामर्थ्य आहे. मार्केटिंगचे प्रमुख घटक. प्रत्येक यशस्वी मार्केटिंग स्ट्रॅटेजीमध्ये चार घटक असतात. प्रोडक्ट. प्रोडक्ट म्हणजे तुम्ही काय विकत आहात आणि लोकांच्या कोणती समस्या सोडवतं. किंमत म्हणजे प्राइस. योग्य किंमत धोरण कोणती आहे? ग्राहक आकर्षित करण्यासाठी योग्य किंमत किती असावी? ठिकाण म्हणजे प्लेस. उत्पादन कोणत्या ठिकाणी विकले, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. प्रमोशन. प्रमोशन म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोणती मार्केटिंग तंत्राचा वापर करायला योग्य. सोशल मीडिया जाहिराती, ईमेल मार्केटिंग आणि इत्यादी. मार्केटिंग महत्व. आज डिजिटल मार्केटिंग स्वरूप पूर्णपणे बदलत आहे. डिजिटल मार्केटिंग शिवाय कोणताही व्यवसाय वाढू शकत नाही. 75% ग्राहक हे ऑनलाईन संशोधन केल्यानंतर खरेदी करतात. त्यामुळे social media, SEO, content marketing आणि पेड जाहिराती या यशस्वी मार्केटिंगसाठी आवश्यक आहेत. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेडिशनल मार्केटिंग पाहणार आहोत, म्हणजे ऑफलाईन मार्केटिंग.